नमस्कार, आज आपण पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं ज्यांची जन्मभूमी चौंडी या ठिकाणी आलो आहोत आणि आज त्यांचा 298वा जन्मोत्सव मोठ्या आनंदामध्ये या ठिकाणी साजरा होत आहे. आज आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये अहिल्यादेवी कालीन जे काही त्यांच्या वास्तू आहेत या ठिकाणी त्या कृत्रिमरित्या तयार केलेल्या आहेत, कशा प्रकारे त्यांचं जनजीवन होतं, कशा प्रकारे त्यांची घरं होती, या सर्व गोष्टी आज आपण पाहणार आहोत. चला.
तिकडनं सुरुवात करू सर.
सुरुवात इकडून नाही. दोन गज या ठिकाणी आपल्या स्वागतासाठी या ठिकाणी उभे केलेले आहेत आणि आज जन्मोत्सव असल्यामुळं कडेकोट पोलीस बंदोबस्त या ठिकाणी करण्यात आलेला आहे. सम्राट चंद्रगुप्त मौर्य, परत हरे हरी बुक, हरे हरी बुक,
हरिहर.
सुभेदार मल्हारराव होळकर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी. या. बघा इकडे. चावडी बघ ही.
सदर.
सदर.
सगळी माणसं येऊन थांबणार आहेत.
हा, न्याय निवाडा काय.
हा.
या ठिकाणी सर्वसामान्य लोक आपल्या तक्रार घेऊन या ठिकाणी सदरेवर येत असत आणि याच ठिकाणी त्याचा न्यायनिवाडा केला जातो. अशी ती सदर. तळघर, तळघराला कुलूप लावलेलं आहे. चलो. वा, भव्य आणि दिव्य अशा प्रकारची वास्तू या ठिकाणी निर्माण करण्यात आलेली आहे.
खाजगी ज्यांचं वैयक्तिक राहण्यासाठी घर असणार या खाजगी म्हटल्यानंतर.
वैयक्तिक वैयक्तिक म्हणजे त्यांचा परिवार किंवा अहिल्यादेवी होळकर त्यांच्या बालपणामध्ये थोडक्यात.
वा. आज आपण ज्या भूमीमध्ये इथे उभे आहोत, याच ठिकाणी 298 वर्षापूर्वी राजमाता लोकमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचा जन्म झालेला. स्नानगृह. वा, हे जुन्या वस्तू आहेत बरं का?
हो, जुन्या वास्तू आहेत.
फक्त ह्याला मॉडिफिकेशन केले. हे वस्तू सगळ्या जुन्या आहेत. त्या कालखंडात वापरले गेले. हे फुल आहे काय पाणी जाण्यासाठी. सुरेश, 10-10 मिनिटं हे व्हिडिओ.